भाऊ, आपलं नाव?
विशाल कांतीलाल गुरव.
काय झालं होतं? काय वाद होता?
मी त्याच्याकडे कामं केले होते, मग कामांचे पैसे बाकी होते. हां, तर ते पैसे देत नाही होता, त्याच्यामुळे मी त्याच्याकडनं फुलं घेऊन आलो. हां, तर फुलं घेऊन आलो तर त्याला म्हणतं माझे पैसे देऊन दे आणि तुझी फुलं घेऊन द्या म्हणतं. मग ते 5-6 जण आले आणि मला शिवीगाळ करायला लागले आणि मारायला लागले.
किती तारखेची गोष्ट ही?
20 तारखेला.
किती वाजेला?
11:30-12च्या दरम्यान.
कोणत्या ठिकाणी घडलं होतं हे?
मारवाडी गल्ली.
मारवाडी गल्लीत. मारवाडी गल्लीत काय आहे तुमचे गोडाऊन आहे का?
मग गोडाऊन आहे माझे.
हं. कोण कोण होते ते मारणारे?
राजू माळी, त्याच्या भाऊ आणि अजून 3-4 जण होते.
त्याच्यापूर्वी तुमचे दुसरा काही इतर वाद वगैरे?
नाही, काही नाही.
किती पैसे बाकी होते तुमचे त्यांच्याकडे?
त्याच्यावरती 15,000 रुपये.
15,000 रुपये बाकी होते. मग याबद्दल तुम्ही काही पोलीस स्टेशनला फिर्याद वगैरे दिलेली आहे का?
दिलेली.